या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पशुधन पर्यवेक्षक या परीक्षेची तयारी करतो आहे. अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे. तुम्हाला ऍपला प्रवेश घेतल्यानंतर या नंबरला तुमची रिसिप्ट पाठवायची आहे. सगळ्या नोट्स तुम्हाला इथे भेटून जाईल. ऍपवर नवीन बॅच चालू आहे पशुधन पर्यवेक्षकची. तुम्हाला नोट्सही देतोय मी आणि त्या नोट्सवर लेक्चर सुद्धा घेतो आहे. सगळं तुम्हाला मी सिलेबस पहिल्या लेक्चरमध्ये घेतलेला आहे, तो फ्रीमध्ये तुम्ही ऍपवर जाऊन बघू शकता. तुमच्या बॅचमधलं पहिलं सेशन फ्री आहे. काय सिलेबस आहे तो तुम्ही बघून घ्या, त्यानुसार मी सगळे मुद्दे कव्हर करत चालणार आहे. पहिला आज आपल्याला काय बघायचं आहे, आजच्या सेशनमध्ये दोन मुद्दे बघायचे आपले. एक तर पशुधन काय भानगड आहे ते, आणि दुसरं पशुधनाची संख्याशास्त्र जे आहे त्याची जी जनगणना आहे त्या संदर्भातले मुद्दे या ठिकाणी आपण बघणार आहोत. दोन गोष्टी, एक बेसिक कन्सेप्ट आणि दुसरे मुद्दे. बघा, परीक्षेला जे जे येतं ते ते मी सगळं कव्हर करेल, मॅक्झिमम कव्हर करेल. Okay, maximum. पशुपालन म्हणजे काय? मनुष्याच्या उपयोगासाठी विविध पशुधन प्रजातींचं संगोपन. बघा, पशुधनाच्या ज्या प्रजाती आहेत, स्पेसिस आहेत, त्याचं संगोपन करणं, त्याचं व्यवस्थापन करणे, त्याचं प्रजनन करणे आणि त्याचं उत्पादन वाढवणे. संगोपन करायचंय त्याला, त्याचं मॅनेजमेंट करायचंय. फक्त ते सांभाळून नाही, त्याला व्यवस्थित सांभाळावं लागेल. त्याच्यापासून नवीन प्रजाती आम्हाला उत्पादित कराव्या लागतील, उत्पादन वाढवावं लागेल. हे सगळं पशुधनाच्या व्याख्येमध्ये, पशुपालनाच्या व्याख्येमध्ये हे सगळं येतंय. कशामध्ये? आणि या सगळ्यांचा उद्देश काय आहे? मनुष्याला हे सगळं पाहिजे म्हणून आम्ही करतोय. यामध्ये कशा कशाचा मुद्दा आहे? गाई, म्हशी, मेंढ्या, शेळी, डुक्कर, कुकुट, कोंबड्या या सगळ्यांचा समावेश आहे. याच्यामध्ये मासे सुद्धा आहे, याच्यामध्ये घोडे सुद्धा आहे, कारण यावर सुद्धा प्रश्न आलेले आहेत, लक्षात घ्या. आणि हा कृषीसाठीचा एक पूरक व्यवसाय आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे थोडक्यात त्याला आम्ही प्राथमिक व्यवसाय, प्रायमरी व्यवसाय असं म्हणतो याला. काय प्राथमिक व्यवसाय जे असतात त्यामध्ये जातोय, कारण की हा निसर्गावर अवलंबून असलेला व्यवसाय आहे. कशावर? निसर्गावर अवलंबून असलेला हा व्यवसाय आहे. पुढे आता भारत आणि महाराष्ट्रामधला पशुपालन नेमकं कशा पद्धतीचा आहे त्या संदर्भातले मुद्दे. पहिला मुद्दा, पशुधनामध्ये भारत हा जगामध्ये आघाडीवर आहे. जगातला एक आघाडीवरचा देश भारत आहे. दुग्ध उत्पादनामध्ये भारत पहिल्या नंबरवर आहे. 2025 पर्यंतचं रेकॉर्ड सांगतो. सगळ्यात जास्त दूध आमच्या भारतामध्ये उत्पादित होतं. सुमारे 230 दशलक्ष टन एवढं दुधाचं उत्पादन या ठिकाणी दरवर्षी आमच्या देशात होतंय. काही ठिकाणी आकडे सुद्धा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्रामध्ये सुद्धा गाई म्हशीचं मोठ्या प्रमाणावर पालन आहे, शेळी मेंढीचं पालन आहे, कुक्कुट पालन सुद्धा महाराष्ट्रात बऱ्यापैकी केलं जातं, हे लक्षात घ्या. आता पशुधन जे आहे, कोणतं पशुधन मुख्यत्वे कशासाठी वापरलं जातं हे आम्हाला माहित असणं गरजेचं आहे. बघा, म्हणजे तुम्हाला जर विचारलं गाय म्हैस, गाईचं म्हशीचं काय सगळ्यात महत्वाचं दूध.
दुसरं शेतीसाठी सुद्धा आहे मदत. तिसरं शेणखत बनतं आहे. आता मेंढी आणि शेळी जे आहे याच्यापासून मांस भेटते आम्हाला, लोकरही भेटत आहे आणि दूध सुद्धा भेटते. तीन गोष्टी आहे. डुक्कर हे मांसासाठी उपयुक्त आहे. कुकुट जे आहे, कोंबड्या जे आहेत त्यापासून अंडे भेटतात आणि मांस सुद्धा भेटतो. तुम्हाला प्रश्न येतो की अंडे देणारी कोंबडी कोणती, मांस देणारी कोंबडी कोणती, मांसासाठी उपयुक्त. आता काही महत्वाचे बदल झाले 2025 मधले म्हणू आपण त्याला, कारण आपल्यासाठी लेटेस्ट महत्वाचं आहे, आपल्याला करंटशी निगडीत या ठिकाणी अभ्यास करावा लागेल, म्हणून हे मुद्दे मी घेतोय. राष्ट्रीय पशुधन मिशन आहे जे सुधारित स्वरूपात नॅशनल लिव्हलीहूड मिशन असं आपण त्याला म्हणतोय, ते 2025 मध्ये सुरू झालंय, 24-25 मध्ये. पुढे ई पशुधन पोर्टल आलंय जे शेतकऱ्यांना ऑनलाईन माहिती देत आहे. त्यानंतर AI आलंय, आर्टिफिशियल इनसेमिनेशन आपण त्याला म्हणतोय, IVF आलंय, इन विट्रो फर्टिलायझेशन तंत्रज्ञान आपण त्याला म्हणतोय, याचा वापर वाढतोय. स्मार्ट फार्मिंग आलंय ज्यामध्ये GPS असेल, IoT असेल, याच्यावर आधारित पशुपालन केंद्राची त्या ठिकाणी आपण स्थापना करतोय, त्यामध्ये वाढ होते आहे. पशुपालन क्षेत्रातले महत्वाचे बदल तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहेत. 2025 मधले एकदम लेटेस्ट मधलं या ठिकाणी सगळं मटेरियल मी तुमच्यासाठी अवेलेबल करून देतोय, एकदम लेटेस्ट मधलं, आणि हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. हा तुम्हाला एक सोपा प्रश्न येऊ शकतो, बाबा पशुपालन का केलं जातं? चार ऑप्शन येतील, एखादा ऑप्शन ऑड राहील. मला वाटतं हा कोणाचं चुकणार नाही की फायदे काय. एकतर पूरक उत्पन्न, तुमचं उत्पादन वाढतंय पहिली गोष्ट, तुम्हाला शेत भेटतंय, बघा जैविक शेत जे आहे, शेणखत, शेण जे आहे ते भेटतंय, शेणखत, रोजगार भेटतोय. ग्रामीण भागामध्ये जो गाई म्हशी मागं जाणारे लोक, दूध काढणारे लोक, स्वयंरोजगार आहे त्यांचा, तो त्यांना बेरोजगार तुम्ही म्हणू शकत नाही. आणि दूध, अंडी, मांस यांची उपलब्धता होते, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. तर आता पशु आरोग्याचं व्यवस्थापन कसं होतंय बघा. व्यवस्थापन करणं म्हणजे काय, तर त्यामध्ये लसीकरण केलं गेलं पाहिजे. मग FMD, HS, BQ, PPR याचे फुल फॉर्म तुम्हाला माहित असले पाहिजे. जरा शोधा, गुगलवर शोधा आणि आपल्या वहीमध्ये लिहा. मी पुढच्या लेक्चर्समध्ये ते कव्हर करणारच आहे. लसीकरण नावाचं एक लेक्चर आपलं असणार आहे, त्यामध्ये कव्हर होईल. AI तंत्रज्ञान जे आहे याच्याद्वारे गुणवत्तापूर्ण प्रजनन हे सुद्धा या ठिकाणी अपेक्षित आहे. पशु आरोग्य शिबिर आणि पशु वैद्यकीय सुविधा ही सुद्धा व्यवस्थापनामध्ये अपेक्षित आहे. बघा, व्यवस्थापनामध्ये प्रजनन आहे, लसीकरण आहे आणि सुविधा आहे, आरोग्य सुविधा आहे. म्हणजे व्यवस्थापनाचा भाग जो आहे तो आम्हाला कळायला पाहिजे की नेमकं व्यवस्थापन म्हणायचं कशाला. काही योजना, त्यामध्ये राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कार नावाची योजना तुम्हाला माहित असते. हा पुरस्कार गोपाल रत्न, बघा नावातच गोपाल आहे, उत्कृष्ट पशुपालकांसाठी हा दिला जातोय. पशुधन डेअरी विकास योजना चालू आहे. PM मत्स्य संपदा योजना सुद्धा चालू आहे.
मासेमारीसह समांतर जे उपक्रम आहे त्यांच्यासाठी ही मत्स्य संपदा योजना आहे. तुम्हाला वाटलं तुमच्याकडे वेळ असेल, तुम्ही एका एका योजनेबद्दल आणखी डिटेल गुगलला सर्च करू शकतात, माहिती काढू शकता. थोडा अतिरिक्त वेळ असेल इतर ठिकाणी कुठेतरी व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामला फालतू रील बघितल्यापेक्षा इथे जर वेळ घातला तर तुम्ही तुमचे सिलेक्ट होण्याचे चान्सेस वाढत जाते. कारण आपल्याला माहिती आहे आपला टाइमपास कुठे होतो, तुम्हाला माहिती आहे. मी फालतू हा शब्द का वापरला ते तुम्हाला माहिती आहे. चांगल्या बघितलं काही बिघडत नाही, चांगलं तिथे किती असतं आपल्याला माहिती आहे. आपल्या परीक्षेसाठी ते आपल्याला बघायचंय. संख्याशास्त्र काय आहे पशुधनासंदर्भात? लाईव्ह स्टॉक सेन्सस असं आपण त्याला म्हणतो, किंवा पशुधनाची जनगणना म्हणतो आम्ही. जशी आपली जनगणना होती ना, आता आपली जनगणना जी आहे त्याच्यावर चर्चा चालू आहे बरीच, मग जाती निहाय जनगणना वगैरे बरेच मुद्दे चालू आहेत. तसं पशुधनाची सुद्धा जनगणना होत असते आणि त्यातून डाटा संकलित केला जातो, त्याचा वापर पुढे बऱ्याच बाबीमध्ये आपल्याला होत असतो. त्याला पशुधन संख्याशास्त्र अशी एक कन्सेप्ट आहे, संज्ञा त्यासाठी. संख्याशास्त्र म्हणजे काय? विशिष्ट कालावधीमध्ये प्रत्येक प्रकारच्या पशुधनाची गणना करून त्यांची माहिती संकलित करणे. बघा, एक विशिष्ट कालावधी असणार, एक विशिष्ट पिरियड असणार आहे, वर्ष असणार आहे, त्यामध्ये प्रत्येक प्रकारचं पशुधन सगळंच, त्यामध्ये गाई, म्हशी, मेंढ्या सगळे पशुधन जे आहे याची गणना केली जाणार, त्याची माहिती एका ठिकाणी आणली जाणार, त्याचं वर्गीकरण केलं जाणार, त्याचं विश्लेषण केलं जाणार, ती माहिती संकलित केली जाणार. हा एक सेन्सस म्हणजे एक सरकार करतं काम, सरकारी अभ्यास म्हटलं याला. दर 5 वर्षांनी ही होते. पशुपालन, डेअरी, मत्स्य व्यवसाय, डेअरी, मत्स्य व्यवसाय मंत्रालय जे आहे त्याकडून ही पशुगणना आयोजित केली जाते. उद्या प्रश्न येईल तुम्हाला की पशुगणना कोण आयोजित करतं, लाईव्ह स्टॉक सेन्सस कोणाकडून केलं जातं, ते मंत्रालय कोणतं, तर उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. बरं, मग ही जी गणना होते तिचं उद्दिष्ट काय, कशासाठी मोजायचे सगळे पक्षी, पशु की गाई किती आहे, म्हशी किती आहे, कोंबड्या किती आहे, काय फायदा होणार हो? पहिला मुद्दा, देशामध्ये आणि राज्यामध्ये किती संपत्ती आहे पशुधनाची, त्याचं मूल्यांकन होईल, ते कळेल. धोरण निर्मिती, योजना, सबसिडी, त्यासाठी डेटा, शेतकऱ्यांना मदत केली जाते ना, शेतकऱ्यांना मदत केली जाण्यासाठी तो डाटा उपयुक्त होईल. पुढे प्रजनन काय आहे, उत्पादन कसं आहे, आरोग्य व्यवस्थापन जे आहे या संदर्भात निर्णय घेण्यासाठी फायदा याचा होणार आहे. आणि कोणत्या गावात किती पशुधन आहे, तालुक्यात किती आहे, जिल्ह्यात किती आहे, राज्यात किती आहे, त्याचं जनरल वितरण आपल्या लक्षात येणार आहे. अरे या या जिल्ह्यामध्ये गायींची संख्या जास्त आहे, इथे म्हशीची जास्त आहे, इथे कोंबड्यांची जास्त आहे. ओके, या बाबींचा त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास होणार आहे. बरं, याच्या आधी मग पशुधन गणना आमच्या देशामध्ये कधी झाली? तुम्हाला उद्या इतिहासावर प्रश्न आला की अरे पहिली गणना कधी झाली होती पशुधनाची, तर ती 1919 मध्ये झाली होती. आता 1919 म्हणजे ब्रिटिश कालखंड होता. त्याच्यानंतर 20वी गणना कधी झाली? 2019 मध्ये झाली, आता लेटेस्ट मधली, जी की डिजिटल स्वरूपामध्ये केली गेली बऱ्यापैकी. आणि त्याच्यानंतर आता 21वी गणना जी 24-25 मध्ये चालू आहे.
त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, GIS याचा यूज केला जातो, त्याचे आकडे अजून आलेले नाही. सध्या 2019चे आकडे मात्र आमच्याकडे अवेलेबल आहे, लक्षात ठेवा बरं. आता 2019ची जी ही पशुधन गणना झाली तिच्यानुसार किती पशुधन आहे आमच्या देशामध्ये हे आम्हाला माहित असलं पाहिजे ना. पशुधनाची संख्या आमच्याकडे किती आहे, सगळे पशु एकत्र केले तर 535 दशलक्ष जवळपास. फक्त गाई म्हणाल 145 दशलक्ष, म्हशी 109 दशलक्ष, शेळ्या 148 दशलक्ष, मेंढ्या 74 दशलक्ष, कोंबड्या 851 दशलक्ष. एक जनरल आयडिया तुम्हाला येते, कोंबड्या किती असू शकतात, गाई किती असू शकतात, म्हशी किती असू शकतात. देशातलं एक टोटल या ठिकाणी आपण बघतोय 535चं हे डिव्हायडेशन तुम्ही बघताय. आता वैशिष्ट्य काय आहेत बघा. आता ही जी 24-25ची जनगणना चालू आहे, पशुगणना चालू आहे, सॉरी त्याला पशुगणना असा शब्द आहे. मग हिचे वैशिष्ट्य काय आहे तर सगळ्यात महत्वाचं डिजिटल मोबाईल ॲपद्वारे डेटा संकलित केला जातोय. म्हणजे आधीसारखं कागदावर भरत बसायचं नाही, मोबाईलवर त्या ठिकाणी करायचं आहे. GPSचा GISचा या ठिकाणी वापर होणार आहे, त्याच्या आधारावर ही नोंदणी होणार आहे. AI आधारित विश्लेषण केले जाणार आहे की प्रजनन क्षमता काय आहे, आरोग्य स्थिती काय आहे. आपल्याला माहिती आहे AIचा वापर करून किती फास्टपणे निष्कर्ष काढले जातात. एकात्मिक डिजिटल डेटाबेस जो आहे तो राज्यनिहाय, जिल्हानिहाय डॅशबोर्ड त्या ठिकाणी अवेलेबल होईल. म्हणजे तुम्हाला जाऊन कधी वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी सर्च करता येईल तुमच्या गावामध्ये कशाची संख्या किती आहे. हे सगळं ऑनलाईन असणार आहे आणि ते सगळं अपडेट होत राहणार आहे इथून पुढे, असा हा प्रकार असणार आहे. बरं, मग आता याच्यामध्ये कोणकोणत्या पशुधनाची गणना होऊ शकते, मुख्यत्वे कोणते पशुधन असणार आहे तेही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तुमच्या समोर दिसतंय स्क्रीनवर तुम्हाला गाई, म्हशी, बैल, बैलवंश, मेंढ्या, शेळ्या, डुकरे, घोडे, गाढवे, उंट या सगळ्यांची गणना. कुक्कुट हे अंडे आणि मांस उत्पादनासाठी महत्वाचं आहे. पालतू प्राणी म्हणजे पाळीव प्राणी ज्यामध्ये कुत्रे, मांजरे यांची सुद्धा गणना या ठिकाणी अपेक्षित असते. आता ह्या ज्या पशुधनाच्या गणना होत आहेत त्याच्यातून काय फायदे होत आहेत बघा. पहिला मुद्दा, सरकारी योजना ज्या आहेत शेतकऱ्यांना कोणाला ते भेटणार नाही भेटणार यावरून कळतं. धोरणात्मक निर्णय राज्य सरकारला घेणे सुलभ जातं की कोणासाठी काय धोरण राबवायचं आहे. रोगाचं व्यवस्थापन आणि नियंत्रण बघा, कोणत्या भागामध्ये कोणते रोग येत आहेत, कोणत्या प्राण्यावर कोणता रोग येतो आहे, कुठे कोणत्या लसीकरणाची गरज आहे, हा डाटा असेल तर आम्हाला कळणार. सातबारा आणि ई शेती पोर्टलची याची लिंकिंग आता इथून पुढे केली जाण्याची शक्यता आहे आणि मला वाटतं ती फार सोपं या ठिकाणी होऊ शकतं. आता महाराष्ट्राबद्दल जर बघितलं, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शेती, शेळी आणि मेंढी पालन हे वाढत आहे. हे लेटेस्ट आकडे जे आहे ते आम्हाला ते सांगताय. कुक्कुटपालनामध्ये पुणे, सातारा, नाशिक जिल्हे हे टॉपला आहेत कोंबड्यांच्या पालनामध्ये. पुढे डिजिटल जनगणना जी आहे याच्यामध्ये राज्य अग्रगण्य आहे. QR code base अशी या ठिकाणी नोंदणी आपल्याकडे केली जाते, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि या संदर्भातल्या चालू घडामोडी मधली एक अत्यंत महत्वाची ती म्हणजे पशुधन डिजिटल कार्ड्स आमच्या ग्रामीण भागामध्ये वाटप केले जात आहे. PM animal husbandry infrastructure scheme या संदर्भात नवीन डेटा जो आहे तो हा वापरला जातो आहे. हा डेटा त्या स्कीमसाठी यूज होईल आणि त्यानुसार शेतकऱ्यांना मदत भेटत जाणार आहे. कळतंय एवढ्या गोष्टी तुम्हाला हे तांत्रिकचं सेशन नक्कीच कळालं असेल असं मला वाटतं आणि मी उर्वरित सगळे टॉपिक्स या पद्धतीनेच कव्हर करणार आहे. तुम्ही आपलं रोहिदास चोंदे पाटील GST inspector हे युट्यूब चॅनल असेल ते सबस्क्राईब करून ठेवा, तिथे नोटिफिकेशन बेलला क्लिक करून ठेवा आणि ज्यांना सगळे लेक्चर पाहिजे आहे, टेक्निकल, नॉन टेक्निकल, सगळं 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 PYQ पाहिजे आहेत, नोट्स पाहिजे आहेत, लाईव्ह सेशन पाहिजे आहे, रेकॉर्डेड सेशन पाहिजे आहे, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK आणि हे तांत्रिक सगळं एवढ्या सोप्या भाषेत ज्यांना पाहिजे ना त्यांनी अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे किंवा आपल्या युट्यूबच्या व्हिडिओच्या खाली लिंक भेटेल, तिथूनही तुम्ही हे डाउनलोड करू शकता. चला तर आपल्याला आउट ऑफ मार्क्ससाठी प्रयत्न करायचे आहे. शून्यापासून सुरुवात मी करून घेतो तुमची, तुमच्या पोस्टपर्यंत तुम्हाला घेऊन जाणार आहे. थांबूया. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.